शेतकरी बांधवांनो, 89 marathi या यूट्यूब चॅनलवर मी आपला संजय घोडके सर्व शेतकरी बांधवाचं स्वागत करतो. मित्रो, आज सोलापूर बाजार समितीमध्ये 200 गाड्यांची आवक झालेली आहे. आवक ही दिवसेंदिवस कमी होत असून आजचा नेमका सोलापूर बाजार समितीमधील कांद्याचा निलाव काय चालू आहे ते आता आपण पाहूया.
26, 27 रुपये, 2750 रुपये, 2750 रुपये, एक बार, दो बार, 2750 रुपये फैसल. 28.5, 2850 रुपये एसटी.
28.5.
हाँ, ये बोलो.
2900.
2900 रुपये, 2950 रुपये, 27 रुपये.
29 rupees per kg. 29 रुपये किलो, 29 रुपये किलो. 30 रुपये किलो, 3000 रुपये क्विंटल. 30 rupees per kg. 2850 प्रति क्विंटल. 28.5 per kg. 3100 रुपये. 31 rupees per kg. 13 रुपये किलो, 13 rupees per kg.
15, 15, 15.5, जान दे, 15.5, 15.5, 1550 रुपये करो ये.
15.5 रुपये किलो.
24.5.
15.5 रुपये किलो चिंगळी. 15.5
25.5.
पैसे पर kg.
25.5, जान दे. 26, 26,
26 रुपये किलो. 26 rupees per kg.
3100 रुपये, 3100 रुपये थेट.
3100 रुपये.
सव्वा 27.
27 rupees per kg. 27 rupees per kg.
सव्वा 27.
27 रुपये 25 पैसे किलो. 27.25 पैसे पर kg. 20 रुपये किलो, 20 rupees per kg. एकदम वल्ली चिंगळे, 20 रुपये किलो, 20 rupees per kg. शेतकऱ्यांना आता खरं तर वल्ला माल आणायला पाहिजे, कारण पत्ती उडायला लागली वाढलेल्या मालाची. 28 रुपये किलो, 28 rupees per kg. 34 रुपये किलो, 34 rupees per kg. एकदम म्हणजे नवा माल आहे ना?
नवा आहे ना.
वजन किती भरलं एका?
52, 55.
52 ते 55 किलो.
नमस्कार शेतकरी राजे, 89 मराठीमध्ये आपलं स्वागत आहे.
नमस्कार.
आपलं नाव काय आणि कुठून आला, किती कांदा आणला होता?
कांदा आणला होता 110 पिशवी.
बर.
गेला ती 3400.
हां, नाव काय म्हणलं?
हरे कृष्णा दारफळकर.
मुक्काम पोस्ट?
खंडाळे.
तालुका?
मोहोळ.
हां, म्हणजे सोलापूर जिल्ह्यातलेच आहे.
सोलापूर जिल्हा.
बरं, आज एकूण किती बॅग आणले तुम्ही?
110 आहे ते.
110. आणि नमुने किती प्रकारचे केलेत?
तीन नमुने केले आहे.
एकूण किती प्रकारचे निवडी केलेत?
तीन केलेत.
तीन प्रकार. एक नंबरला आता जी दाखवली त्याला काय रेट मिळाला?
हां, त्याला 3400 रुपये.
3400 रुपये. किती गोण्या आणल्या होत्या 3400च्या?
ते बघा ते 80 पाण्या होता.
3400 रुपयाच्या. आणि दोन नंबर किती गोण्या होत्या?
दोन नंबर होता 31.
30 गोण्या. त्याला काय रेट भेटला?
त्याला बसला बघा की 1400, हे 3400 रुपये ह्याला.
दोन नंबरला?
दोन नंबरला.
हां,
दोन नंबरला बसला 2800.
हाच की दोन नंबर माल?
हां, 2800 रुपये, 2800.
ह्याला 2800 भेटला. आणि तीन नंबर?
तीन नंबर ह्या आहे 19.
ह्याला किती?
1900 रुपये.
1900 रुपये. काय किती दिवस झालं चिरून कांदा?
चिरून काय 2-3 दिवसात चिरून आणतो भावाचा असं.
चिरला की घेऊन येत आहे?
हां,
म्हणजे एका गोणीचं वजन किती येते तुमच्या?
55, 53, 52.
55, 53, 55, 52. वजन चांगलं येत आहे का मग?
चांगलं ते
काय वाटतंय आता जो तुम्हाला भाव मिळालाय 3400 रुपये, चांगला आहे.
चांगला आहे भावाचं, काय नाही.
तुम्हाला यावर्षी एकरी ॲव्हरेज काय पडायला लागले?
विक्री पडतं की 350-400 पडलं.
यावर्षी किती तुम्ही एकरामध्ये काढलेत कांदे?
एकरामध्ये निघलं आपल्याला 1.5 एकरात 600 पिशवी निघाला, म्हणजे आता चालूला 600 पिशवी.
किती तू चालूला 1.5 एकरामध्ये 600 पिशव्या निघालीत.
500 मार्केटला आलाय.
500 मार्केटला आला 1.5 एकरामध्ये.
हां, आणि 130 पिशवी घरी आहे.
130 पिशव्या घरी आहे आणि 500 विकलाय.
हां,
बरं, हा वाण कुठला आहे?
वाण हे पुरसुंगी आहे, पुन्हा
हां हां, हा वाण कुठला होता म्हणलं?
पुन्हा पुरसुंगी आपल्या.
पुन्हा फुरसुंगी. हे किती महिन्यामध्ये तयार होतं कांदा?
हे 3.5 महिन्यात, 4 महिन्यात तयार झाला आहे.
4 महिन्यामध्ये तयार. लागण कुठल्या महिन्यात केलेली होती?
लागण बघा की आपलं ह्याच्यात दसऱ्यात केली.
दसऱ्यामध्ये. बरं, म्हणजे ऑक्टोबरमध्ये साधारण लागण केली होती.
हां, ऑक्टोबरमध्ये. हां,
10 2 म्हणजे 12 1 का त्याच्या अगोदरच केली होती?
नाही नाही, त्यातच केली दसऱ्यात.
हां, बर. काय हे बी विकत घेतले का घरी तयार केले?
विकत आणलं, विकत आणलं.
पुन्हा फुरसुंगीचं बी दुकानामधून घेतले?
दुकानात नाही, खंडाळीत आमच्या बीज मिळतंय समजा.
म्हणजे खंडाळी तालुका मोहोळला, म्हणजे बी घरगुती बी तुम्ही
जिल्हा घरगुती 4000 रुपये किलो.
4000ला हे दुकानापेक्षा तुमचा रेट हाय आहे.
हाय क्वालिटी बी आहे हो बियाचं.
हां,
दुकानातलं कसं आहे ते क्वालिटी लागत नाही म्हणजे असं खात्री,
दुकानात 2000 2200 रुपये किलो आहे.
पण ते खात्रीचं बी मिळत नाही ना असं.
हां, दुकानातलं. पण शेतकऱ्याकडे खात्रीचं बियाणं विक्रीला आहे.
हाय खंडाळीत मिळते ना.
हां, तुमच्याकडे काय ह्या वाणाचं बियाणं विक्रीसाठी आहे का?
करायचं आहे आता, तयार करायचं आहे.
यावर्षी करणार आहे. बरं बरं. तुमच्याकडं खंडाळीमध्ये विकत भेटतंय म्हणाच.
विकत भेटते.
बरं, म्हणजे शेतकऱ्यांना जर पाहिजे असले तर खंडाळी तालुका कोणाकडे भेटते तिकडं?
शेतकरी मिळते मिळते मिळते. कुठं बी आहे, थोरात आहे, मुळे आहे.
हां, म्हणजे असं दुकानामध्ये का शेतकरी आहेत?
दुकानात शेतकरी.
शेतकऱ्याकडे भेटते.
हां, कोणी देते.
तिथं आल्यानंतर कोणी माहिती देत असेल फुरसुंगी कांद्याचं बी.
प्रत्येकजण करतेच 5-5, 10-10 गुंठ 20-20 गुंठ म्हणजे थोडं.
हां, यावर्षी तुम्हाला या सीझनला एकरात आपलं 1.5 एकरामध्ये किती गोण्या निघाला?
600 पिशवी निघाले.
600 पिशव्या निघाल्या. आता 500 विकला आणि 130 घरी आहे.
आणि ते 130 घरे.
म्हणजे ही एक नाविन्याची गोष्ट आहे की आता सध्या पावसाळी कांद्यामध्ये 40 एकरी 40 बॅगा ॲव्हरेज पडलंय.
40 पण लागेल.
काय लोकांना 50 पडलंय, कायला 70 पडलंय, कायला 200 पडलंय, कायला 150ला पडलंय.
खर्च बी लय वाईट आहे हो, फवारण्याचा खर्च औषध.
बरं, मला सांगा तुमचा या वर्षीचा एकरी खर्च काय आहे लागणीचा?
लागणीला काय, लागणीला काय बायांना 11,000 रुपये एकर लावाय गुत्ता.
लागणी ते काढणी नाही नाही, टोटल खर्च लागण असल, खत असल, खुरपणी आहे,
एकरी होतं की ते 60-70 हजार रुपये होते.
70,000 रुपये खर्च. बर, मग 70,000 रुपये खर्च झाला तर तुम्हाला जवळजवळ आतापर्यंत 500 गोण्या विकले, ते 130 घर आहेत.
एक ते
तर एकूण किती उत्पन्न झालं आतापर्यंत अंदाजे?
आता बघा की ते झालंय आता जवळजवळ 7.5 लाख रुपये झाले आता.
7.5 लाख 1.5 एकरामध्ये झालेत.
हां, आणि खाली घरी आहे आणि आता टप्प्याटप्प्याने खाली 3 एकर आणि काढा आलेला चालू आहे.
अजून 130 बॅगा घरी आहेत. हां, यावर्षी उत्पन्नाचं टार्गेट फार मोठं दिसतंय तुमचं.
20 लाखाचा रुपये, 20 लाखाच्या गेले, 20 लाखाच्या पुढे गेले, 20 लाखाच्या पुढे जातो.
हां, कांद्याच्या उत्पन्नामधून हां 20 लाखाचं तुमचं टार्गेट आहे आतापर्यंत.
झालं तर होतेच आता या भावात आहे झालं ना.
हां, आता जो पुढला कांदा आहे तो कधी काढायला येतोय?
चालूच आहे आता रोजचं रोज.
मग तुम्हाला 100% भाव मिळतोय याचे.
हां हां, आता उद्याला 130 पिशवी उद्या मग.
आता म्हणजे योगायोगानं काय झालंय की आज माल शॉर्ट झाला आहे, आवक कमी यायला लागली.
आवकचा कमीचा विषय नाही, आवक येते भरपूर, असंच कांदा येणार खंडाळीला भरपूर.
हां, नाही नाही, महत्त्वाचं काय आहे की यावर्षी रोगराईमुळं आणि काय लागवडीच उशिरा झालेल्या आहे, त्यामुळं तुम्ही जे साधवलंय ते या महिन्यामध्ये जर माल आला तर 100% तुमच्या मालाला हा चांगला रेट मिळणार आहे.
उशिरा झाले त्यांना. मिळतंय.
हां, कारण अजून उन्हाळी कांदा चालू व्हायला वेळ आहे, मार्चपासून चालू होईल.
मार्चपासून चालू होतं, निघून जाते.
हां, तोपर्यंत तुमचा निघून पैसे होऊन जातात. तर या कांद्याचं वाणाचं वैशिष्ट्य काय आहे?
ही पुन्हा पुरशी कलरला कसं आहे माहिती आहे का, असं खाली वतलं की पाला खळखळत नाही.
हां हां, ह्याचा पाला खळखळत नाही.
हां.
होय, म्हणजे एक पिंक शायनिंग आहे याला म्हणजे.
2-3 कवर असं नाही कवर.
2-3 कवर आहे याला, जरी वरचं निघून गेलं तरी पण एवढं म्हणजे असं उघडा दिसू वाटत नाही.
उघडा नाही करत.
हां हां त्याच्यामुळे याचा म्हणजे कांद्याच्या बियाणाचा रेट हाय आहे. हे दुकानात भेटत नाही का विकत?
भेटतंय पण नाही आम्हाला ते गॅरंटी नाही. आमच्या गावालाच घेते, असंच घेते तुझ्या माझ्यातलं असं तुझं रेट हाईट क्वालिटी.
दुकानापेक्षा तुमच्याकडं एकदम रेट बरं, तुम्ही पहिल्या टप्प्यामध्ये खुरपणी केली का फवारणी केली?
गावातच घेते. फवारली होती.
हां.
गोल मार.
आणि गोल मारलं.
एकच खुरपान केलं गोल.
आणि नंतर एक खुरपान केलं हातानं बायांकडून. आणि लागण कसं रोप टाकून केली का डायरेक्ट?
रोप टाकून.
डायरेक्ट पेरलाय कांदा?
नाही नाही, पेरून नाही, रोप टाकून बायाकडून.
हां, म्हणजे महिलांकडून पुन्हा लागण केली, पुनर्लागवड. बर, मग खताचे डोस किती टाकले आणि कुठले टाकले?
खताच कसं आहे, शेणखत पहिले रानाला भरपूर आणि झेंडूचं रान होतं पहिले.
बेवड झाला झेंडूचा.
बेवड झाला.
हां.
आणि त्याच्यामुळं ते आलं.
त्याच्यामुळे त्याला फायदा झालेला आहे. बाकी अजून या कांद्याचं काय वैशिष्ट्य आहे मग पुणे फुरसुंगीचं?
पुणे फुरसुंगी म्हणजे क्वालिटीला कसं आहे, पंचगंगा केला, आपलं येलोरा केला, ते काय होतंय ना, असतंय आपण सीझनला केला.
हां हां तुम्ही लेट करताय थोडा कांदा.
आमचं खंडाळी गावच लेट करतो.
हां, म्हणजे तुमच्या गावाला एक प्रथाच आहे की कांदा हा सप्टेंबर नंतरच लागवड करायचा. अजून कांद्यावर काय रोगराई आली होती का तुमच्या?
लय फिरायचं ते लय रोप ताप झाला ह्या वर्षी.
मग तरी सुद्धा तुम्हाला एवढं मोठं आवरेज पडलंय.
खालनं औषध बिवषध रोपांना सोडून फिरणार.
काय रोग आला होता आणि कुठला तुम्ही औषध फवारलं?
काय खालनं बुडं बी नासत होते त्याचे आणि पिळे पिळे मारत होते.
मग काय फवारलं त्याच्यावर?
काय औषध हेच आपले.
कुठलं काय आठवतंय?
तो तो मुलगा करतो ना.
हा,
मी नसतो, मुलगाच असतो तिकडे ना.
मुलगा तुमचा तुम्हाला सगळ्या औषधाची पुरवणी करतोय.
ती गडी लावून करून घेतो.
तर शेतकरी बांधवांना, हे आहेत खंडाळी, तालुका मोहोळ, जिल्हा सोलापूर येथील शेतकरी की ज्यांना आज सोलापूर बाजार समितीमध्ये हायेस्ट 3400 रुपये दर मिळाला असून त्यांनी एकरी जवळजवळ 300 गोण्या का सध्या चालू सीझनला काढल्या असल्याचं सांगितलं आहे. 1.5 एकरामध्ये आज त्यांनी 500 गोणी विकली असून अजून 130 गोणी घरी आहे. आज आपण 89 मराठीसोबत बातचीत केली, त्याबद्दल मी आपला आभारी आहे. आज तुमच्या कष्टाला फार मोठं यश मिळालं आहे. यापुढेही असंच आपल्या कष्टाला यश मिळो ही अपेक्षा करतो आणि इथेच थांबतो. नमस्कार.
नमस्कार.